वसमत तालुक्यातील किन्होळा येथील टोकाई माध्यमिक विद्यालयाचा उद्घाटन सोहळा दहा जानेवारी रोजी असून हा उद्घाटन सोहळा थांबवण्याची मागणी हिंगोली जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे मारुती शेषराव जाधव यांनी केली आहे. संस्थेचे अध्यक्ष सोपानराव नादरे यांना इमारत बांधण्याची परवानगी कोणी दिली? सदरील दिलेला नमुना नंबर आठमध्ये ग्रामपंचायतीच्या मालकीची जागा असून भोगवटदारामध्ये सदरील संस्थेचे खेळाचे मैदान असा उल्लेख असून याबाबत मात्र उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. सदरील संस्थेची इमारत बांधण्यासाठी नमुना नंबर आठवर भोगवटदारामध्ये खेळाचे मैदान असा उल्लेख आहे. याबाबत ग्रामपंचायतने अशा पद्धतीचा ठराव घेतला का, असा सवाल उपस्थित होत आहे. सदरील प्रकरणी चौकशी करून दिनांक दहा जानेवारी रोजी होणारा नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा रोखण्यात यावा, अशी मागणी मारुती शेषराव जाधव यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी केली आहे. त्यामुळे संस्था अध्यक्ष सोपानराव नादरे, ग्रामसेवक, सरपंच आता कोणती भूमिका घेणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
राव जाधव, राहणार किनोळा, विविध कार्यकारी सोसायटीचा चेअरमन आहे. आणि आमच्या गावामध्ये शासनाच्या जागेमध्ये अ, ग्रामपंचायतची खुली जागा असलेल्या ठिकाणी अ, शाळेचं बांधकाम केलेलं आहे. एका खाजगी संस्था चालकाने ते बांधकाम केलेलं आहे आणि ती इमारत केली आहे आणि त्याचा उद्घाटन सोहळा दहा तारखेला आहे. तरी मी कलेक्टर साहेबाला निवेदन लेखीद्वारे दिलेलं आहे, ते उद्घाटन सोहळा रोखविण्यात यावा आणि शासनाची जागा शासनाला परत मिळावी. आणि हे असं नाही झालं तर मी संस्था चालकाच्या विरोधात पावले उचलण्यासाठी खंबीरपणे तयार आहे.
काय संस्था चालकाचं नाव आहे आणि शाळेचं नाव काय?
टोकाई माध्यमिक विद्यालय किनोळा, संस्था चालक आहेत सोपानराव नादरे.